सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. 6 महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. 4 महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच 2 महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि CCTV installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
उद्धव ठाकरे फतव्यांच्या मतांवर अवलंबून असा जोरदार हल्ला शिवसेना प्रवक्ते दीपक केसरकर यांनी केलाय. उद्धव ठाकरेंना राज ठाकरे हिंदुत्व शिकवतील, मात्र राज ठाकरेंवरती पुन्हा अन्याय होणार नाही ही अपेक्षा आहे. यूज अँड थ्रो ही उद्धव ठाकरेंची नीती असल्याचा टोला हाणला.
एक गोष्ट आहे की सातत्याने टोमणे मारायला लागलं तर त्याच्यामधली मजासुद्धा निघून जाते. एक चांगली घटना घडते, दोन भाऊ एकत्र येत आहेत, आम्ही ते चांगल्या स्पिरिटमध्ये घेतो. शेवटी अन्याय झाला म्हणून राजसाहेब बाहेर पडलेले होते, आता परत एकत्र आल्यानंतर त्यांच्यावर पुन्हा एकदा अन्याय होणार नाही अशी अपेक्षा करूया. आणि फेकून द्यायचं ही त्यांची स्वतःची नीती आहे. मी स्वतः त्यांच्याबरोबर होतो. ज्यावेळेला राणेसाहेबांशी लढा द्यायचा होता त्यावेळेला माझा वापर झाला. त्याच्यानंतर त्यांनीसुद्धा यूज अँड थ्रो केलेला आहे. मला अनेक लोकांनी सांगितलं होतं की त्यांच्याबरोबर जाऊ नका, ते यूज अँड थ्रो करतात, आणि त्याच्यामुळे मी ह्याचा अनुभव स्वतः घेतलेला, त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल आदर असल्यामुळे अधिक काही बोलणार नाही. परंतु यूज अँड थ्रो ही त्यांची नीती आहे. आणि अनाजी पंतांची तुलना देण्याऐवजी पेशव्यांची सुद्धा तुलना करता आली असती. राज्याच्या प्रमुखाला अनाजी पंत म्हणणं हा त्या पदाचा अपमान आहे आणि तो कदापिही फडणवीस साहेबांचा होता कामा नये असं माझं स्वतःचं म्हणणं आहे. आणि शिकवणे म्हणजे आता नव्याने शिकवण्याची वेळ आली आणि ते राजसाहेब त्यांना शिकवतील अशी अपेक्षा करूया. कारण आजपर्यंत त्यांना मतं जी गेल्या 2 इलेक्शनमध्ये मिळाली ती फतव्याची मतं आहेत. आता तरी फतव्याच्या मतावर ते अवलंबून राहिले नाही तरच हिंदुत्व, नाही तर फतव्याच्या मतावर काँग्रेस कधीपासून अवलंबून आहे. आणि त्याच्यामुळे काँग्रेसची जी काय एक अधोगती झाली ती ह्याला हे जे त्यांचं राजकारण आहे की समाजासमाजामध्ये फूट पाडायची आणि त्याच्यावर राज्य करायचं, ही नीती काँग्रेसची नीती आहे. आणि महात्मा गांधींनी सुद्धा सांगितलेलं होतं की स्वातंत्र्य मिळाल्यानंतर काँग्रेस पक्ष विसर्जित करा, तो विसर्जित केला नाही, त्याचे परिणाम पुढच्या काळामध्ये काँग्रेसला भोगावे लागले आणि आज ते सत्तेच्या बाहेर गेलेले आहेत. आनंदाच्या प्रसंगी वाईट बोलण्याचं टाळा.
एकनाथ शिंदे साहेबांनी जो बाळासाहेबांचा विचार आहे हा कायम ठेवलेला आहे. तुमच्याबरोबर आल्यानंतर सुद्धा राजसाहेब हा विचार कायम ठेवतील असा आम्हाला विश्वास आहे. तुम्ही त्या विचारापासून दूर गेला म्हणून सगळे आमदार तुम्हाला सोडून गेले. तुम्ही काँग्रेसबरोबर गेला, तुम्ही सोनिया गांधींच्या बरोबर गेला. बाळासाहेबांनी सांगितलेलं होतं की ज्या दिवशी मला काँग्रेसबरोबर जाण्याची पाळी येईल त्या दिवशी मी माझं दुकान बंद करेन. याचा अर्थ मी माझा एक वेळ पक्ष बंद करेन, परंतु काँग्रेसबरोबर जाणार नाही. ही जी बाळासाहेबांची भूमिका होती ही आता प्रत्यक्षात आणली जाते की नाही हे लवकरच कळेल. काँग्रेस आणि तुम्ही एकत्र राहिला तर मग बाळासाहेबांच्या भूमिकेला तुम्ही छेद दिला असाच अर्थ होईल. राजसाहेबांच्या येण्याने निश्चितपणे आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ज्यावेळेला मनसेची स्थापना झाली त्यावेळेला शिवसेना 60वरून 40वर गेली आणि राजसाहेबांचे 20 कॅन्डिडेट निवडून आले. पुन्हा एकदा 60-65वर जायला काही हरकत नसावी. आम्हाला सुद्धा आनंद होईल की शेवटी उबाठा का होईना शिवसेनेचाच एक भाग आहे, टिकून राहायला पाहिजे असं आम्हाला वाटतं. पण आम्ही आता स्वतंत्र आहोत, आम्ही बाळासाहेबांच्या विचाराबरोबर आहोत, आम्ही बाळासाहेबांच्या विचाराबरोबर राहणार. मूळ पक्ष आणि पक्षाचे कार्यकर्ते आमच्याबरोबर आहेत. तुम्ही तुमच्या मतामधून फतव्याची मतं वजा करा, किती मतं तुमच्याकडे राहिलेली आहे तुम्हाला स्वतःला कळेल. म्हणून जर तुम्हाला मनसेची गरज लागली, नाहीतर मनसेने तुम्हाला बिनशर्त पाठिंबा देऊ केलेला होता त्यावेळेला तुम्ही तो घेतला नव्हता. त्याच्यामुळे आज किती टोमणे मारले तरी त्याच्याकडे दुर्लक्ष करणं हेच योग्य असं माझं स्वतःचं मत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं.